नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपल्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील आपल्यासोबत एक उमेदवार आहे आणि या उमेदवाराकडून आज आपण या सिल्लोड आणि सोयगाव परिसरातील जे काही काम आहे, सुखसुविधा आणि दुसरा विषय न्यायालयीन प्रकरण याच्यामध्ये तफावत, अनेक जे उमेदवार आहेत ते आता असं म्हणता येईल का न्यायालयाचा विषय आपण काय घेतला, कारण हे ॲडव्होकेट आहेत आणि हे सिल्लोड कोर्टामध्ये आणि संभाजीनगर या ठिकाणी हे काम करतात आणि यामध्ये यांची उमेदवारी आहे आणि या उमेदवारीमध्ये यांना सिंह हे चिन्ह भेटलेलं आहे आणि ह्या सिंहाची नेमकी धाव कशी असणार आहे ही आज आपण त्यांच्याच तोंडून आपण आज स्वतः त्यांच्याकडूनच ऐकणार आहे आणि जनतेला सुद्धा दाखवणार आहे की नेमकं विकास काम कशाला म्हणतात आणि विकास कसा केला जातो या माध्यमातून. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी ॲडव्होकेट शेख उस्मान शेख ताहेर. मी 104 सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. हा जो पक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी 1939मध्ये स्थापन केलेला पक्ष आहे आणि स्वातंत्र्यानंतर पक्षाचे जे 11 खासदार या ठिकाणी आलेले होते. येत्या काळामध्ये जो आहे ह्या पक्षाचा जो विस्तार आहे तो उत्तरोत्तर वाढत आहे आणि ह्या 2024च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहेत ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकने तब्बल 16 उमेदवार दिलेले आहे. त्यामध्ये सिल्लोड सोयगावमध्ये 104मधून माझी उमेदवारी ही निश्चित केलेली आहे. निश्चितच या ठिकाणी जर आम्ही बघितलं तर 25 वर्ष या ठिकाणी आम्ही प्रस्थापितांना राज्य दिलेलं आहे. या ठिकाणचं जर राज्य आहे तर या ठिकाणची निवडून आलेले जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांनी या ठिकाणी जनतेचा कोणत्याही प्रकारचा विकास 25 वर्षामध्ये केला नाही. परंतु 25 वर्षामध्ये 25 रुपयाच्या हातगाडीपासून तर आज 7 कोटीच्या मालमत्तेपर्यंत त्यांची मालमत्ता वाढलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी 25 वर्षामध्ये या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी मतदारसंघाचा विकास न करता स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा, मुलांचा, जावयांचा यांचा विकास केलेला आहे. आणि त्यामुळं ही जी निवडणूक आहे ही निवडणूक यावेळेस वावटळीसारखी फिरणारी निवडणूक आहे. दरवेळेस निवडणूक जे वेगवेगळे पक्ष आणि संघटना लढवत असतात, वेगवेगळे उमेदवार लढवत असतात, परंतु मागची लोकसभाची निवडणूक असेल आणि आताची विधानसभाची निवडणूक आहे, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत ह्या जनतेनं हाती घेतलेल्या निवडणूक आहेत आणि हा जी निवडणूक आहे ही जनता लढवत आहे. निश्चितच या ठिकाणचा जो उमेदवार आहे तो जनता ठरवणार आहे कोणाला ठरवायचं, कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं.
यामध्ये आपण उमेदवारी घेत असताना, फॉर्म भरत असताना, सगळं काम करत असताना आपला जाहीरनामा नेमकं काय आहे?
मी या ठिकाणी जाहीरनामा दिलेला आहे की निश्चितच सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे रस्ते आहेत, रस्त्याची जर अवस्था बघितली तर प्रत्येक रस्त्याचे 10-10 वेळेस नारळ फुटलेले आहेत, उद्घाटन झालेले आहेत. पहिली पाटी पुसत नाही तर नवीन पाटी त्या ठिकाणी आलेले आहेत. वरिष्ठ नेता एक बदलला की दुसऱ्या नेत्याच्या हाताने या ठिकाणी पाटी फोडलेली आहेत. पहिल्या पक्षामध्ये सत्तेत असताना एक पाटी फोडतात, पुन्हा दुसऱ्यांदा सत्तेत आल्यानं त्याच रोडवर या ठिकाणी पाट्याचे नारळ फोडले जातात. या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. रस्ता, सुविधा, पाणी कोणत्याही स्वरूपाचं नागरिकांना नाही आहे. कित्येक खेडेपाडे वाडी वस्त्यावर लाईटची सुविधा नाही आहे, रस्त्याची सुविधा नाही आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी फक्त स्वतःचा विकास केलेला आहे. म्हणून या ठिकाणी रस्ते असेल, शाळा असतील, त्यानंतर आरोग्य असेल, त्यानंतर या ठिकाणच्या सर्वसामान्यांचा जो विकास असेल, या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि निश्चितच ही जी लढाई आहे ही प्रस्थापितांविरुद्धची लढाई आहे. या ठिकाणी दोन प्रस्थापित जे आहेत हे निवडणूक लढवत आहेत, एकमेकाच्या पाठीवर वार करण्याचा आभास निर्माण करतायत. परंतु या ठिकाणचा जो काही प्रस्थापितांनी या ठिकाणी एक सांगडगुत्ता केलेला आहे, यांचं आतमधलं सेटलमेंट असतं आणि सेटलमेंट नंतर यांनी फक्त सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे आहेत फक्त चटा उचलायचं काम केलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आमदार अब्दुल सत्तार यांच्यानंतर आमदार अब्दुल समीर, त्याच्यानंतर अब्दुल अमीर हेच या ठिकाणी राजकारणामध्ये वर्चस्व निर्माण करतील. माननीय दानवे साहेब यांच्यानंतर संतोषजी दानवे आणि त्यांचे नातलगच राज्य करतील. आणि जे सर्वसामान्य आहेत त्यांनी फक्त जमानाभर म्हणजे वाढवाडलापासून यांच्या चट्या उचलाचंच काम केलेलं आहे. म्हणून एक नवीन पिढीला, नवीन फळीला एक संधी मिळावी म्हणून या ठिकाणी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकच्या वतीने एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा मुलगा म्हणून मी ही निवडणूक लढवतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकच्या वतीने महाराष्ट्रामध्ये ज्या काही निवडणुका असतील, म्हणजेच आता नुकतंच तोंडावर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, सिल्लोडची नगरपालिका आहेत, ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहोत. ही जी निवडणूक आहेत ही आमचं अस्तित्व निर्माण करणारी निवडणूक आहेत. आज आम आदमी या ठिकाणी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाला मिळालेलं जे वोट आहे, जे मत आहे, ते वाया जाणारं मत नाही, तर आपलं एक एक मत जे उद्या आपलं भविष्य घडवणारं मत आहे.
धन्यवाद. आज आपल्यासोबत ॲडव्होकेट शेख उस्मान शेख ताहेर यांनी आज स्पष्टपणे भूमिका आणि या ठिकाणी मांडलेली आहे आणि कसा विकास, कसं काम आणि कशी इलेक्शन लढवायचं आहे हे सुद्धा आपल्याला जनतेसमोर यांनी मांडलेलं आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आमचा उद्देश तो चालू आहे की तो तयारी राहू द्या, पूर्ण काम चालू द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.